दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात फक्त विकासाचा पॅटर्न चालतो, इतर कुठल्याही पॅटर्नला इथला मतदार कधी बदलणार नाही. मागील दहा वर्षात आपण विकासाचा पॅटर्न राबवून मतदारसंघाचा कायापालट केला, असे सुभाष देशमुख यांनी सांगितले. ते मंद्रुप येथील प्रचार सभेत बोलत होते. आगामी काळातही तालुक्याच्या प्रगतीसाठी कमळासमोरील बटन दाबून मला सेवेची संधी द्या, असे आवाहन त्यांनी केले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी तालुक्यात अनेक महामार्ग बनवले, त्यामुळे दुग्ध व्यवसायाला मोठी चालना मिळाली. भीमा सीना नदी जोड प्रकल्पाला मंजुरी मिळवली, यामुळे सीनेकाठचा जवळपास अठ्ठावन्न किलोमीटरच्या नव्याने सिंचनाखाली येत आहे. देगावच्या जलसेतू काम पूर्ण होत आले असून लवकरच यातून पाणी उपलब्ध होत आहे. पर्यटन विकासामुळे रोजगाराला चालना मिळाली. वडकबाळाच्या ब्रिज कम बंधाऱ्यामुळे सिंचन सिंचन व रोजगाराला गती मिळणार आहे. कर्नाटकातील भाजपा आमदार बसवराज पाटील यत्नाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत मंद्रुप येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. मतदारसंघातील विकासाचा केंद्रबिंदू म्हणून आपण मंद्रुपसाठी भरीव निधी दिलाय. सीतामाई तलावात उजनी धरणाचे पाणी आणले. मंद्रुपमध्ये तहसील कार्यालय सुरू केले. अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा याबरोबरच मंद्रुपसाठी जे जे काही जे जे काही करता येईल ते सगळे आपण केले. दक्षिणच्या तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आपण एम I D C मंजूर करून घेतली होती, पण तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ही एम I D C रद्द करून तरुणांवर अन्याय केला. पण या भागातील तरुणांच्या हाताला काम देणे हेच आपले ध्येय आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नव्याने पाठपुरावा करून एम I D सीला मंजुरी मिळवली. कोणत्याही परिस्थितीत आगामी काळात मीच एम I D C उभारणार, असा निर्धार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला. पुढे बोलताना ते म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या वेळी पक्ष आणि मतदारसंघ बदलणारे अनेक जण आज अपक्षाचे मालक होऊ पाहत आहेत, पण या भागातील मतदार त्यांना नक्कीच स्वीकारणार नाही, असा टोलाही आमदार सुभाष देशमुख यांनी लगावला. यावेळी राज्यसभा खासदार इरण्णा कडाडी साहेब, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, हनुमंत कुलकर्णी, चनगौंडा हविनाळे, गौरीशंकर मेनगुडे, माजी सरपंच हिरेमठ, मूळसिद्ध मुगळे, हनुमंत कुलकर्णी यांच्यासह भाजपा पदाधिकारी, महायुतीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.